युवासेना प्रमुख aditya thakare यांच्या हस्ते पैठण तालुक्यातील ढोरकीन येथील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना अन्नधान्य वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र नियोजित वेळेच्या तीन तास उशिरापर्यंत देखील ठाकरे यांचं आगमन न झाल्यानं येथील शेतकऱ्यांनी परतीची वाट धरली.
पैठण तालुक्यातील ढोरकीनमध्ये शुक्रवारी शिवसेनेचे युवासेना प्रमुख aditya thakare यांच्या हस्ते तालुक्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना अन्नधान्याचं वाटप करण्यात येणार होतं. यावेळी आदित्य ठाकरेंसोबत पालकमंत्री रामदास कदम, खासदार चंद्रकांत खैरे, संपर्क प्रमुख विनोद धोसळवार हे देखील ढोरकीनमध्ये येणार असल्यानं त्यासाठी तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन युवा सेनेच्या वतीनं करण्यात आलं होतं. दुपारी दोन वाजता या कार्यक्रमाची सुरुवात होणार होती, त्यासाठी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. परंतु सायंकाळचे पाच वाजले तरीही युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरेच नव्हे तर एक एकही शिवसेना नेता इकडे फिरकला नाही. तब्बल तीन तास शेतकरी मिळणाऱ्या मदतीची वाट बघत ताटकळत उभे होते, तरीही aditya thakare न आल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी परतीची वाट धरली. शिवसेनेनं शेतकऱ्यांना मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन केलं होतं, मात्र सेनेचा एकही नेता इकडे फिरकला नसल्यामुळे शिवसेनेने शेतकऱ्यांची थट्टा केल्याची संतप्त प्रतिक्रिया शेतकरी वर्गातून व्यक्त होत होती.
Twenty-nine seconds.